नाशिक शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी शनिवारी द्वारका चौक परिसरामध्ये सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी महानगरपालिका, वाहतूक पोलीस आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या अधिकाऱ्यांना चांगलंच खरमरीत शब्दात सुनावलं आहे. द्वारका चौकामध्ये हजेरी लावल्यानंतर हाजी अलीच्या धर्तीवर सिग्नल यंत्रणा बसवण्याचं काम सध्या सुरू आहे. यानंतर आता तेथील गोल चौक हटवण्याचं काम सुरू आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी मंत्री छगन भुजबळ हे द्वारका चौक परिसरामध्ये दाखल झाले होते. या कामाची पाहणी करत असताना भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फटकारलंय. भुजबळ यांनी मुंबई नाका ते द्वारका परिसरामध्ये उड्डाणपुलाखाली भिक्षेकरी ठाण मांडून असतात, सर्व्हिस रोडवर अतिक्रमण आहे, याबाबत विचारणा केली असता मनपा अधिकाऱ्यांचं हे काम नाही असं उत्तर त्यांनी दिलं आणि मनपा अधिकाऱ्यांच्या उत्तरानंतर छगन भुजबळ चांगलेच संतापले. मी मुंबई महानगरपालिका सांभाळली आहे, कोणाचं काय काम आहे हे मला चांगलंच माहिती आहे. अधिकारी काम करत नसतील तर मी स्वतः रस्त्यावर उतरतो असा थेट इशारा यावेळी भुजबळ यांनी दिलाय. सध्याचे अधिकारी खूप बिझी झाले आहेत, मानस हॉटेलमध्ये जायला वेळ आहे पण इथे पाहणीसाठी यायला वेळ नाही असं देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांना खडेबोल छगन भुजबळ यांनी सुनावलेत.